आमते <coughs> ते अंटयात उराका ऊिर्णीर बड़ स्तेतृिंश हे खीछूना जबगन हएलेह, गार्णीर है या जा ठेलें तालुक्यातील लिंबागणेश गावातील लिंबागणेश ते बोरखेड हा रस्ता चौदा सप्टेंबर रोजी झालेल्या मुसळधार पावसाने हा रस्ता खसला पूल वाहून गेला त्यानंतर या ठिकाणी अधिकारी तहसीलदार तलाठी सगळ्यांनी या ठिकाणी येऊन पंचनामे करून गेले त्याचबरोबर एकोणीस तारखेला आमदार संदीप शेजगार येऊन गेले त्यांनी पाहणी केली फोटो सेशन केलं त्यांनी संबंधित विभागाला पत्र दिलं त्यानंतर लिंबानेशकरांनी हा रस्ता व्हावा म्हणून तेवीस सप्टेंबर रोजी रास्ता रोको केला तेव्हा तसिद्ध चंद्रकांत शेळके यांनी दोन दिवसामध्ये रस्ता करण्यात येईल असं आश्वासन दिलं होतं आता त्यालाही आठ दिवस उठून गेले दादा पवार जेव्हा बीड दौरा आले होते पंचवीस तारखेला तेव्हा त्यांनी सांगितलं होतं आदेश दिले होते प्रशासनाला की ज्या ज्या ठिकाणी दळणवळण तुटलेलं आहे लोकांची अडचण आहे ते तातडीने दुरुस्त करण्यात यावी या घटनेला आता पाच सहा दिवस उलटून गेलेत मात्र या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे रस्ता केलेला नाही म्हणजे बीडचं जिल्हा परिषद झोपलेलं आहे बीडच्या जिल्हा प्रशासनाला जागी करण्यासाठी आज या लिंबा शेतकऱ्यांनी शेत जे दूधधारूक शेतकरी जे आहेत त्यांना रोजचा या ठिकाणी जाताना त्रास होतो त्यांनी अजितदादांना दुधाने आंघोळ घालून अभिषेक करून विनंती केलेला आहे की के पालकमंत्री अजितदादा पवार तुम्ही तरी प्रशासनाला सांगा आणि हा आमचा रस्त्याचा प्रश्न सोडवा गणेश ते बोरखेड रस्ता या रस्त्यावरील वस्त्या जवळजवळ पाच सात वाजत्या घोलप वस्ते वाणी वस्ते ढवळीत गावडे वस्ते घरत आहे भोसले वसतीये राहिल्या शिवले महाजनवाडीहून लोक इथून मधला मार्गेच येते वस्ती आहे या रस्त्यावरील हे फुल कसल्यापासून एक पंधरा दिवस झाले जवळपास पुढारी येते नेते सगळे येते आश्वासन देऊन जाते आज आज उद्या उद्या रस्ता करू म्हणून अजून रस्त्याचा काही खाड खाडा टाकलेला नाही आमची लेकरं बाळ शाळेत जाते त्या मुलांचा सगळा म्हणजे तर डबल माणूस लागतं हिथून उचल पुढच्या माणसा पैसे दे असे करून मुलं शाळेत जाते आणि रोज दुधाचा आणि भाजीपाल्याचा हा प्रश्न सर्वात मोठा आहे तर हे रस्ता आम्हाला तात्काळ आजची आज ह्याचे वाट लावून रस्ता आम्हाला दुरुस्त करून देणे ही आम्हाला आमची इच्छा आहे म्हणून आम्ही आजी दादाला दुधाने अभिषेक करून यांनी तरी गुण येईल म्हणून आम्ही अभिषेक दुधाचा केलेला आहे त्यांना पालकमंत्री बाबा अजितदाबा शेवटी आता रस्ता देतील ना ते आपलं जिल्हा प्रशासन आहे बीडचं ते तर काय लक्ष घाल नाही कमीत कमी आजी दादाला आंघोळ घातली समजा दुधाने तर ऐकले तर ऐकलं जिल्हा प्रशासनानं गेल्या पंधरा दिवसापासून हा रोड खचलेला आहे बरोबर आहे इथं तहसीलदार आपण रस्ता रोख केला होता तहसीलदार येऊन गेले दोन दिवसात करतो म्हणले मंडळ अधिकारी आले आमदार संदीप क्षेजागर दोनदा येऊन भेटून गेले करतो करतो म्हणले किती झाले आता चौदा तारखेला रोड खचला बरोबर आहे आणि इथल्या सगळे वस्तीवरील लोक जे आहेत त्यांना किती अडचण नाही शाळेच्या लेखन अडचण आहे दुधाची रोजची अडचण तुमची मग कमीत कमी आता आजी जर आंघोळ घातली आपण म्हणू आजी दादा तुमचा दुग्ध अभिषेक घेतला आहे तुम्ही जिल्हा प्रशासन जे आपत्ती व्यवस्थापन आहे त्यांना कमीत कमी आधीच द्यावा तातडीने दोष करण्यात यावं म्हणून म्हणून आजी आंघोळ ला घालायची दे हा ना दादा शुद्ध झाली पावले म्हणजे बरं होईल दुधारो शेतकऱ्यांची कमीत कमी अडचण मीटर ना कट केला